Hi guys, good morning. माझ्या गोड ताई आणि गोड दादांना श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि तुमचं स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Spandan Rupali vlogs. तर कसे आहेत सगळे? आज आहे श्रावण शनिवार, तर सगळ्यांची पूजा झाली का? तर कसे आहेत सगळे? कोणाकोणाचा चहा नाश्ता झाला? काही काही लोकांचा उपवास असेल, काय काय लोक धरतात, काय काय लोक नाही धरत उपवास. तर स्पंदन झोपलाय. आज बघू गेलो तर आम्ही शनी म्हणजे मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊ. स्पंदनला घेऊन जाणार आहे. बरेच दिवस घेऊन गेली नाही ना, तर आज गेली तर जाणार आहे. तर कसे आहेत सगळे? तर आज काय उपवास आहे, सगळं काय काम आता होतील ते झालं. तर सकाळचे वाजलेले आहे 9:30. तर बाय बाय सगळ्यांना.